शुभ सकाळ. का चाललाय स्वयंपाक. आमच्या ननंदबाई आलेले आहेत, त्याच्यामुळे हो का त्यांना माशाचं बेत करावं म्हणलं. का काही मासे येतात का भाकरी करून ठेवले तर त्यांना म्हणलं या सकाळ सकाळ जेवायला. त्यांना नाश्त्यासाठी ते काही दुसरं नाश्ता का करत नाहीत ना, म्हणून कडधान्य शिजवून बनवते. सवय परत मिठाची. हम्म. मग चकू आलाय. चकू मग ते बाजरीच्या भाकरीचा चिवडा केला सकाळी, तो म्हणतो आजीला दे.
Hi guys.
नाही चको, नाही चको त्यातल्या प्लेटमध्ये नाही हाताला. चला आता माशाची भाजी बनवली ना, मग माशाची भाजी बनवायची अजून बनवली ना मग व्हिडिओ टाकतो तुम्हाला. ते येते ना आता ताई पण, त्यांचं पण युट्यूब चॅनल आहे, त्या पण करतात. चला आता आवरते आधी. मला मगाशी व्हिडिओ मध्ये सांग सांगितलं होतं ना की ताई आले येणार आहेत आता, त्यांचं पाहुणचार करायचा आहे, मासे घेतलेत तर ते आल्यात आणि त्यांनाच व्हिडिओ बनवायला लावलाय.
का मासे चालले तर.
म्हणलं व्हिडिओ बनव तुम्ही, मी तोवर मसाला भाजून घेते.
आणि मी गावात झोपायला गेलतो आम्ही रात्री, तुम्हाला तर माहितीच आहे, माझा व्हिडिओ पाहितला असेल. तर दाजी गेलं का आम्हाला आणि मग त्यांचा सकाळचा फोन आला की ताई जेवायला इकडे या, नाश्ता ही करायला, मासे घेतल्यात. तर मग तिकडे गावात नाश्ताही केला वहिनींनी, व नाश्ताही बनवला होता. तर इकडं आलं इकडं आलोय आता, मासेही चाललेत बनवायचे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच व्हिडिओ आवडेल तुम्हाला. बोला वहिनी. हा, ती खिडकीमुळं उजेड दिसतोय हो, तिकडून पाठीमागून येते.
चाललंय मासे तळायचे.
हा,
म्हणलं मासे तळून घ्यावं आधी आणि मग नंतर भाजी करावं. बघा कसे तळले, कसे कडक झाले तर.
ते खिडकी लावल्यामुळे जरा अंधार दिसतोय. मासे एकदम कडक झालेत. त्यात भाजी बनवायची, तळायचं चाललंय त्यांचं.
चला आता का जेवायची तयारी झाली, जेवण वाढते ह्यांना, झालाय स्वयंपाकी. ते जे
या जेवायला
हे जेवाय हे जेवाय आमच्या सासूबाई ते जेवायला बोलवतात, या जेवायला.
पोरण पोरांनी बसले जेवा इकडं, या जेवायला.
यार मला.
यायचं काय चाललंय?
अगं कशात वाटी काढून ह्यात वाढ.
काढून ह्याच्यात. चकू, तू कधी जेवणार आहे? आता चकू काढतोय व्हिडिओ आणि सलोनी गेली शाळेत. का पातळ भाजी बनवली तिथं दाखव.
बाया घासतोय दात.
भैयाची चालली आंघोळ. भैया आलाय कामावरून आताच. मोठ्या भावाचा मोठा मुलगा आहे तो, मोठा भाचा सगळ्यात.
ते बघ करकट.
चकू करतो.